बाळांनो, प्रकाशाचं नसणं म्हणजे अंधाराचं असणं. अंधार दूर करण्यासाठी प्रकाश निर्माण करावा लागतो, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये अंधार हा उरत नाही. बाळांनो, जीवनात प्रकाश या शब्दाचा अर्थ कळतो का? श्रद्धाच्या, विवेकाच्या, आत्मज्ञानाच्या प्रकाशात ताणतणाव राहूच शकत नाही. म्हणून माणसानी अभ्यास करत राहावं, पुस्तकं वाचत राहावी. श्रद्धेचा, विवेकाचा, आत्मज्ञानाचा प्रकाश आयुष्यामध्ये पडत राहत असतो. यामुळेच आपल्याला फायदा होतो. आणि बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पुष्कळ वेळा तुम्ही जे ताणतणाव घेत असतात तो काल्पनिक देखील असतो बरं का, कारण प्रत्यक्षात तसं काही नसतंच आणि फक्त तुम्ही तुमच्या मनाच्या विचारांवर टेन्शन घेत असतात. त्यासाठी हे संदेश नावाची गोष्ट मी तुमच्यासाठी आणली आहे. या संदेशामार्फत मी तुमच्या मनात जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर देत असतो. तर मग विचारा तुमचे प्रश्न. निवड वरील तीन पर्यायापैकी एक पर्याय आणि विचार मला प्रश्न. बघ तुझ्या प्रश्नाचं योग्य उत्तर देतो की नाही, तुझा ताणतणाव कमी करतो की नाही. तर मग पकडला का वरच्या पर्यायापैकी एक पर्याय? तर पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत आहे मी. तर हा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आहे, बाळा, जीवनातल्या संकटाला घाबरलास का? अरे, जे घडते ते बऱ्यासाठी असते असं मी कायम तुम्हाला सांगत असतो, पण तुमचा त्यावर विश्वासच बसत नाही. तुझ्या आयुष्यामध्ये गोंधळ चालला आहे हे मला माहीत आहे, पण ते काहीतरी चांगलं होण्यासाठीच चाललं आहे रे. विश्वास ठेव माझ्यावर. तुला या गोष्टीवर विश्वास बसत नाही ना? बरे ठीक आहे, चल तुला एक गोष्ट सांगतो. एकदा काय झालं, राजाच्या हाताला तलवार लागून त्याचं बोट तुटलं. प्रधानाला दाखवलं असता तो म्हणाला, होतं ते बऱ्यासाठीच होतं. राजाला राग आला. राग येऊन त्याने प्रधानाला तुरुंगात टाकले. काही दिवसांनी राजा शिकारीला गेला. जंगलात वाट चुकला व नरभक्षकांच्या तावडीत सापडला. त्याला देवीसमोर बळी देणार इतक्या टोळी प्रमुखांचं लक्ष राजाच्या तुटलेल्या बोटाकडे गेलं. असल्या व्यंग असलेला बळी काय कामाचा, असे म्हणून त्याने राजाला सोडून दिलं. परत आल्यावर राजाला प्रधानाच्या बोलण्याची प्रचिती आली, म्हणून त्याला कैदेतून मुक्त करण्यात आले. पण राजा म्हणाला, तुटक्या बोटामुळे मी वाचलो, पण तुझे काय? तू नाहक जेलमध्ये पडून राहिलास. हे तुझ्यासाठी योग्य कसं ठरणार? प्रधान उत्तरला, म्हणजे त्याने राजाला उत्तर दिलं, महाराज, मी कैदेत नसतो तर तुम्ही मला शिकारीला नेले असते व मग व्यंग नसलेल्या असा मीच नरभक्षकांचा बळी ठरलो असतो ना. तुरुंगात होतो म्हणून सुखरूप राहिलो, नाहीतर तुमच्या जागी माझा बळी दिला गेला असता.
मी तुम्हाला हीच गोष्ट सांगू इच्छित आहे की बाळांनो, तुमच्या आयुष्यात जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. फक्त तुमचा विश्वास हा ठाम राहू द्या. अरे या जगात सुख कोणालाही आयत्या फळाप्रमाणे तोंडात पडत नाही रे, किंवा अनेकांचे ते कष्ट करूनही लाभत नाही त्यांना. त्यामुळे तुझ्याकडे जे सुख आहे त्यामध्ये आनंद मानायला शिक आणि जे नाही त्यासाठी थोडंसं धैर्य धर, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला नाही सोडणार रे एकटं. असाच जर विश्वास ठेवलास तर नक्की एक दिवस सक्सेस होशील बरं का. पण विश्वास जर डगमगू दिलास तर तू कोणताच राहणार नाहीस, धड देवाचाही नाही आणि धड स्वतःचाही नाही. त्यामुळे तुझ्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस. तुझ्या विश्वासाची परीक्षा संपली की तुला पाहिजे ते सगळं मिळणार आहे. तोपर्यंत माझ्यावर विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता हा दुसरा पर्याय कोणी कोणी निवडला सांगा बरं, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत आहे बघा. अरे बाळा, तुझं काय चुकत आहे तुला सांगू का? तुला राग येईल, पण तू तहान लागेल तेव्हा विहीर खंदत असतोस बरं का. अरे आपणच आपली गती व शक्ती असतो. तू तुझी गती कमी केलेली आहेस. जिथे तुला जास्त वेळ द्यायचा आहे तिथे तू वेळ देत नाहीयेस आणि तुला जिथे वेळ द्यायचा नाही तिथे तू वेळ देत आहेस. त्यामुळे तुला बार बार हार बघावी लागत आहे. त्यामुळे बाळा, जे करशील ते मन लावून कर, एकाग्रतेने कर, म्हणजे तू सक्सेस होशील. अरे आयुष्यामध्ये जे हवे ते प्राप्त करण्यासाठी सुयोग्य दिशेने अविरत प्रयत्न करावे लागतात. कंटाळून चालत नाही. दे रे हरी पलंगावरी असं होत नसतं रे. त्यासाठी स्वतःचे प्रयत्न हे चालू ठेवावे लागतात. देवही अशांचीच मदत करतो बरं का. आपण अनेक प्रयत्न केली तर त्यातील काही प्रयत्न वायाही जातात, पण एखादा प्रयत्न हा कामाला पण येत असतो बरं का. जेव्हा तू जमिनीमध्ये बिये पेरतात तेव्हा काही बी जळून पण जात असतात आणि काही आपल्या आत्मशक्तीने मातीतून बाहेर येतात. असाच आत्मशक्ती आपल्यामध्ये ठेव आणि बीजांप्रमाणे मातीतून बाहेर येण्याची कल्पना करत करत मेहनत कर, म्हणजे तू बाहेर येशील. नाही तर मग असे मोठे स्वप्न कशाला बघतोस? मग मी ते सांगत असतो ना, ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. ज्यामध्ये तुला दिलेला आहे त्यामध्ये तरी समाधानी राहा, नाहीतर जे हवं त्यासाठी प्रयत्न तरी कर. माझ्या श्रद्धेची जोड तर दिली आहेस, पण स्वतःच्या कष्टाची जोड तू देऊ शकत नाहीयेस. त्यामुळे या दोन्हीचा मेळ कर.
म्हणजे तुला हवं ते तू साध्य करू शकशील. आपल्या स्वामी आईच्या शब्दांवर नीट विचार कर आणि मेहनत चालू कर. मी कायम तुझ्या पाठीशी राहील. तुझ्या मेहनतीचं फळ तुला एक ना एक दिवस नक्की मिळेल, पण त्यासाठी मेहनतीची तयारी ठेव. मी तुझ्या कायम सोबत आहे. आता हा तिसरा पर्याय कोणी कोणी निवडला आहे त्यांच्या प्रश्नाची मी उत्तर देत आहे. नीट ऐका बरं का. अरे बाळा, नीतिधर्माने वागून शुद्ध मनाने परमेश्वराचे नामस्मरण करणाऱ्यास समाधान हे लाभतेच. तू माझं मन लावून श्रद्धाने पूजा करतोस, जप आधी पण करतोस, नीतिधर्माने प्रत्येक गोष्टीचं पालन करतोस, परमेश्वराचं नामस्मरण करतोस, मग भीतोस का? तुला भीती नेमकी वाटते कशाची? अरे एवढी स्वामी आई तुझ्या पाठीशी आहे. मी बार बार तुला संकेत देत असतो. तू माझा आवडतं बाळ आहेस. तू खूप छान वागतोस, खूप विचार करून वागतोस, मोठ्यांना आदर देतोस, लहानांना प्रेम देतोस, मला भक्ती देतोस, माझं नामस्मरण करतोस. कोणतीच अशी गोष्ट नाही जी मी तुझ्यामध्ये उणीव काढू शकेल. मग तुला घाबरण्याचं कारणच नाही. असेल थोडंफार दुःख तुझ्या आयुष्यामध्ये, पण ते स्वामी आईवर सोडून दिलं आहेस ना, मग निश्चिंत हो. विचार कशाचा करत राहतोस? नव्हे योग यागे नवे भोग त्यागे, समाधान ते सज्जनांचेही योगे. असा सज्जन तू आहेस आणि तुझ्या आयुष्यामध्ये समाधान आणणं माझं काम आहे. असमाधान हा रोग सर्वांनाच आहे, पण त्यावर एकच उपाय, ते म्हणजे भगवंताचे नामस्मरण. आणि ते तू करत असतोस. जेव्हा जेव्हा तुला टेन्शन येईल, जेव्हा जेव्हा भीती वाटेल, तेव्हा तेव्हा तू फक्त माझं नामस्मरण कर. बघ मी तुझ्या त्याच वेळेला पाठीमागे उभा राहतो की नाही. तुझी जशी परीक्षा घेत असतो तशी त्यावेळेला तूही माझी परीक्षा घेत जा. नाही झालं तुझ्या मनासारखं तर मग स्वामी आईला दोषही देण्याचा अधिकार आहे तुला. पण स्वामी आईवर अटूट विश्वास राहू दे, त्याला डगमगू देऊ नकोस रे. माझा एवढा होनहार भक्त जो सर्वांना प्रेम देतो, मोठ्यांना आदर देतो, अशा भक्ताला मी दुःखी नाही बघू शकत. मला खूप त्रास होतो. त्यामुळे तू तुझ्या आयुष्यातील गोष्टी ह्या माझ्यावर सोडून दे आणि तुझं मन शांत कर. मी तुझ्या मनाला शांती नक्की प्रदान करेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता या तिन्ही प्रश्नांचे उत्तर मी दिली आहेत. ज्यांना ज्यांना त्यांच्या प्रश्नांचे योग्य उत्तर मिळाले त्यांनी खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका बरं का. चला तर तुमचं मन शांत झालं असेल तर उद्या भेटू. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, या चॅनलवरून तुमच्या मनाची शांती मी स्वामींच्या इच्छेने साध्या आणि सोप्या शब्दात प्र कमी करण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला हा संदेश आवडत असेल तर नक्की या संदेशांना किंवा या चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि एक लाईक नक्की करत जा. तुमचं एक लाईक मला पुढे अनेक व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करत असतं. प्लीज मलाही पुढे जाण्याचा संधी द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.